अवसरी खुर्द येथील इंजिनिअरिंग कॉलेज येथे शिक्षण परिषद दोन हजार चोवीस कार्यक्रम संपन्न झाला असून या कार्यक्रमात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी तालुक्यात केलेल्या कामाचा एकच ध्यास शाश्वत विकास या कार्य अहवालाचा प्रकाश सोहळा पार पडलाय. अवसरी खुर्द तालुका आंबेगाव येथील इंजिनिअरिंग कॉलेज येथे कवयित्री शांता शेळके प्रेक्षागृह या ठिकाणी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डी जी फाउंडेशन आयोजित शिक्षण परिषद दोन हजार चोवीस कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव तालुक्यातील कामगिरीचा एकच ध्यास शाश्वत विकास या कार्य अहवालाचा प्रकाशन समारंभ पार पडला. यावेळी व्यासपीठावर साप्ताहिक जडणघडणचे संपादक डॉक्टर सागर देशपांडे, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, शरद बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे संचालक प्रदीप वळसे पाटील, माजी आमदार पोपटराव गावडे, गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती आंबेगाव अमोल जंगले, तहसीलदार संजय नागटिळक, पूर्वा वळसे पाटील, माजी सभापती संजय गवारी, प्रकाश घोलप यांसह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. अवसरी खुर्द येथील बांधण्यात आलेलं कवयित्री शांता शेळके प्रेक्षागृह हे प्रेक्षागृह पुणे जिल्ह्यातील सर्व प्रेक्षागृहांपेक्षा प्रशस्त प्रेक्षागृह आहे आणि हे प्रेक्षागृह अवसरी खुर्द इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी असण्यामागं सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचा मोठा सहभाग असल्याचं संपादक साप्ताहिक जडणघडणचे डॉक्टर सागर देशपांडे यांनी सांगितलंय.